गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू सगळ्याचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी आरक्षणासाठी मुंबईत होणार त्यावर आम्ही ठाम येत आणि करणारसुद्धा परवानगी आपण मिळणार सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण आहे यापेक्षा या शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्याने दिलेला हत्यार दुसरा असूच शकत नाही त्यामुळं रिस्पॉन्स तर राहणार नसता त्या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल ते परवानगी तर मिळणार नाही मिळाली आमरुपोषण होणार आणि तिथच होणार मुंबईतच होणार शिष्टमंडळ जे आहे ते था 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 आज मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे काय आता पुढचं नियोजन कसं असणार तिथलं शिष्टमंडळ आज बघायला गेलेत त्यांच्या बरोबर संपूर्ण मुंबई मधला मराठा सुद्धा आवाहन केलेलं आहे आम्ही की आप मराठा बांधवा मतभेद असतील नसतील मला माहीत नाही कोणाला फोन आमचा गेला असं नसन गेला माहिती नाही परंतु तुम्हाला आमचे हात जोडून विनंती की सगळे मतभेद सोडून आपल्या गोरगरी मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं हो म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी साथ द्यावी तिथं येऊन आपण सगळ्यांना एक, एक जीवानं सगळ्यांनी सोबत या गटदट ठेवू नका आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणार आहेत मान देणार आहेत कारण आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचा विषय आणि महाराष्ट्रातला पहिल्यांदा खूप ताकदीनं मराठा समाज एकत्र झाला आहे आपणसुद्धा मुंबईतल्या सगळ्या बांधवांनी एकजूट व्हा हे त्यांना लावून केले आज दोघं मिळून म्हणजे इकडचे बी मराठा बांधव गेलेत आणि तिथले मराठा बांधव सगळे बघतील आता व्यवस्था कुठं कुठं किती किती मोठाले ग्राउंड आहेत काय आहेत आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ग्राउंड लागणार आहे वीस तारखेला मोठ्या प्रमाणात वाहनं जाणार आहेत पण ही वाहनं कुणी अडवू नये आणि अडवलेत तर आपण एक गृहमंत्र्यांना इशारा दिला आहे की ते वाहनं तुमच्या दारात नाही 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 ते अडविणारच नाहीत ना कसं काय अडवते मग आम्ही सामान न्यायचं कशात आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचं आहे आम्हाला कपडे न्यायचे आहेत नातराय पांघरायचं न्यायचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू न्यायच्यात ना आंघोळीच्या काही बकेट राहणार काही पाण्याचे राहणार काही बॅरे टिपडं राहतील हे कशात न्यायचे मग डोक्यावर आमच्या मग आम्हाला जर तिथं रावठी नाही आहे आमच्या डोक्यावरती ऊन आहे आमच्या डोक्यावरती रात्री थंडी आहे मग याच्यासाठी आम्हाला आमचं ट्रॅक्टर असलं तर ट्राली लागणार आहे आणि ट्रालीत ह्या वस्तू ठेवायला लागणार आहेत पाऊस आला तर आम्ही त्या ट्रॅलीमध्ये झोपायची वस्तू होईन आम्हाला कोणी घर देणार आहे का तिथं आम्हाला कोणी घर देणार का तिथं नाही देणार कारण इतके लोक देणार पण इतके कोण इतक्यांना ना कुठं जागा आहे करोडोत लोक आहेत मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर आणणार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या टॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार तुम्ही आडवाभर कस का अडवतात बघतो मी एकाही ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन दे जीवनाची गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत अन्नधान्य सगळं आणि तुम्ही ते टॅक्टर अडवणार कसं काय अडवताना तुम्ही कोण जप्त करता बघूयात कोण सगळ्या मराठा बांधवांना विनंती ते कोणी घाबरण्याचं काही कारण नाही आपण काय त्याच्यात दगडं घेऊन नाही चाललोत आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललोत सगळ्या समाजाचं आपल्या सगळ्यांना आवश्यक लागतं आहे त्या वस्तू घेऊन चाललोत काय घाबरण्याचं कारण नाही कार कोणाचं जप्त होणार नाही काय होणार नाही काय काळजी करू नका कारण जर आडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू सगळेचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात बसायचं उठायचंच नाही मग करोडच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूयात कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा मागं पुढं कोणी बघू नका काय होत नाही गुन्हे झाले तरी काय होत नाही गुन्हेनी हो द्या जातीसाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा